कल्याण फाटा येथे होणारे ट्रॉफिकची समस्या ही गेल्या कित्येक वर्ष इथली जनता या संदर्भात आवाज उठवते की कल्याण फाटा येथे तातडीने उड्डाणपूल हवा, जेणेकरून या ट्रॉफिकची समस्या सुटेल. कारण या कल्याण फाट्यावरून आपण कोकणात जाण्यासाठी याच रस्त्याचा आपण उपयोग करतो. त्याप्रमाणे पुणे एक्सप्रेसवर जाण्यासाठी, नॅशनल 48ला जाण्यासाठी आणि त्यातच नवीन आता जो नवीन समृद्धी महामार्ग होतो त्या मार्गावर जाण्यासाठी पण याच मार्गाचा उपयोग केला जातो. त्यामुळे हा ठाणे जिल्ह्यातील हा प्रमुख हा चौक मानला जातो कल्याण फाटा. आणि कित्येक वर्ष झाली या चौकात उड्डाणपूल व्हावं अशी मागणी केली जाते, परंतु याकडे राज्य सरकारकडून वारंवार दुर्लक्ष केले जाते आणि इथे ट्रॉफिकची समस्या भरपूर प्रमाणात होते. अनेक आंदोलनं या संदर्भात झालेली आहेत. इथल्या लोकप्रतिनिधींनी, आमदार खासदारांनी प्रत्येक वेळी या संदर्भात आवाज उठवले, पण सरकारने याकडे दुर्लक्ष केलेले आहे. तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आज आम्ही केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांना ईमेलद्वारे पत्र दिलेलं आहे आणि या ब्रिजसाठी तातडीने आपण निधी मंजूर करावा आणि येथील लोकांची समस्या आपण तातडीने दूर करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.